मार्केटमध्ये रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, share market Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अगदी सिंपल असा विषय बघणार आहोत. शेअर मार्केटमध्ये किंवा शेअर मार्केटच्या भाषेमध्ये रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन हे दोन शब्द बऱ्याचदा बोलले जातात, नियमित बोलले जातात. जे जुने ट्रेडर आहेत त्यांना हे शब्द माहितीच असतात, परंतु हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे जे नवीन ट्रेडर्स आता ट्रेडिंगमध्ये आलेले आहेत त्यांना या साध्या सोप्या टर्म्स अजून माहिती नसतात, त्यांच्यासाठी या विषयाची ओळख करून देण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. या व्हिडिओमध्ये आपण रिव्हर्सल म्हणजे काय ते बघणार आहोत, कंटिन्युएशन म्हणजे काय ते बघणार आहोत. रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन स्टॉक्सच्या चार्टमध्ये कुठं कुठं आलेले आहेत याच्याबद्दलची आपण खूप सारी उदाहरणं चार्टच्या साहाय्याने बघणार आहोत. रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन याचा अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. सपोर्ट आणि रेझिस्टन्स या काय संकल्पना आहे हे अगदी थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती आहे आपल्याला, शेअर मार्केट मराठीमधून शिकवण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या एका लाईकमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की हा व्हिडिओ खरोखर चांगला आहे आणि यूट्यूबसुद्धा तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. म्हणून कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल आपलं share market Marathi. आता सर्वप्रथम आपण trend म्हणजे काय हे बघणार आहोत. मार्केटमध्ये जर एखाद्या कंपनीची किंमत सातत्याने वर जात असेल तर तो स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहे असं म्हटलं जातं, किंवा सातत्याने किंमत कमी होत असेल किंवा खाली जात असेल तर तो स्टॉक जो आहे तो डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं म्हटलं जातं. trend म्हणजे कल. trend जर वर जात असेल तर त्याला bullish trend असं म्हटलं जातं आणि trend खाली जात असेल किंमत तर त्याला bearish trend असं सुद्धा म्हटलं जातं. आता रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन म्हणजे काय ते नेमकं अगदी सोप्या भाषेत आपण समजून घेऊ. रिव्हर्सल म्हणजे काय तर मार्केटमध्ये एखाद्या कंपनीचा स्टॉक काही कालावधीसाठी वर जात असेल म्हणजे त्याच्यामध्ये गुंतवणूकदार जे ट्रेडर्स आहेत ते बाय करत असतील तर त्या स्टॉकची किंमत वाढत वाढत जाते, परंतु एका ठराविक लेव्हलवर आल्यानंतर त्या स्टॉकची किंमत, प्राइस जी आहे ती कमी कमी होत जाते.
म्हणजे प्राईसचा आधीचा वर जाण्याचा जो trend आहे तो trend बदलला आणि स्टॉक्सची प्राईस खाली येऊ लागली, म्हणजे trend बदलला, याला म्हणतात trend रिव्हर्सल. म्हणजेच स्टॉकच्या किमतीच्या ट्रेंडच्या अप trend किंवा डाऊन ट्रेंडच्या बदलाला रिव्हर्सल किंवा trend रिव्हर्सल असं म्हटलं जातं. स्टॉकची किंमत वर वर जात असताना trend रिव्हर्स झाला की स्टॉक खाली जायला लागतो, याला म्हणतात बिअरिश trend रिव्हर्सल. हा trend रिव्हर्सल डाऊन trend नंतर अप trend असाही होतो, म्हणजे काही कालावधीसाठी प्राईस खाली खाली जात असेल आणि एका ठराविक पातळीवरून स्टॉक वरच्या दिशेला जायला लागतो, म्हणजे किंमत वाढत वाढत जाते, तर याला म्हणायचं bullish trend रिव्हर्सल. ज्या ठिकाणावरून अप trend बदलतो त्याला, त्या झोनला रेजिस्टन्स किंवा रेजिस्टन्स झोन असं म्हटलं जातं. डाऊन trend नंतर ज्या लेवलपासून अप trend सुरू होतो त्या ठिकाणाला, त्या झोनला, त्या पातळीला सपोर्ट झोन असं म्हटलं जातं. मार्केटमध्ये trend हे दोन प्रकारचे असतात, अप trend आणि डाऊन trend, हे आपण बघितलंच. अशा पद्धतीने रेजिस्टन्स झोनला खालचा trend डाऊन trend सुरू होतो, म्हणजे रेजिस्टन्सच्या ठिकाणी डाऊन trend सुरू होतो आणि सपोर्टच्या झोनला, सपोर्टच्या लेवलला अप trend सुरू होतो, म्हणजे तिथून सपोर्ट घेऊन तो स्टॉक वरच्या बाजूला जातो आणि अप trend सुरू होतो त्याच्यामध्ये. आता एका नवीन ट्रेडरने वेगवेगळ्या कंपनीचे चार्ट जे आहेत ते पाहिले पाहिजे. दररोजच्या दररोज कमीत कमी 100 चार्ट तरी पाहिले पाहिजे. कोणत्या ठिकाणी चार्टमध्ये रिव्हर्सल आलेले आहे ते सुरुवातीला शोधलं पाहिजे. वेगवेगळ्या टाईम फ्रेममधले चार्ट बघून ते trend रिव्हर्सल होत असताना कॅन्डलस्टिक कशा तयार होत आहेत ते बघितलं पाहिजे. पूर्वीचा सपोर्ट किंवा रेजिस्टन्स असलेल्या ठिकाणी trend रिव्हर्सल होतोय का हे पण चेक करायला पाहिजे, म्हणजे एक ठराविक लेव्हल आपल्याला कळते. असे हजारो स्टॉकचे चार्ट बघितल्यानंतर आपल्याला trend रिव्हर्सल कसा होतो हे कळायला लागतं. सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल कशा तयार होतात ते कळायला लागतं. एक नवीन ट्रेडरने या सर्व गोष्टी सुरुवातीला शिकायलाच पाहिजे. ट्रेडिंग करायला सुरुवात केल्यानंतर लगेचच ट्रेड घ्यायची आणि पैसे कमवायची ही अपेक्षा ठेवायची नाही आहे. मार्केटचा पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय ट्रेड नाही घ्यायचा. आता आपण बघू मार्केटमध्ये कंटिन्युएशनचा अर्थ काय. आता आपण याच्यापूर्वी बघितलं की रेजिस्टन्स म्हणजे काय, आता आपण बघू कंटिन्युएशन म्हणजे काय. ज्या वेळेला मार्केटमध्ये एखाद्या स्टॉकची किंमत वर वर जाते, स्टॉक अपट्रेंडमध्ये असतो, तेव्हा काही कालावधीसाठी त्या स्टॉकची किंमत थोडीशी खाली येते. काही दिवस किंवा काही कालावधीसाठी एका ठराविक रेंजमध्ये त्या स्टॉकची प्राईस ट्रेड करते. खूप खाली पण जात नाही, खूप वरही जात नाही आहे, एका ठराविक रेंजमध्ये ट्रेड करते. आणि त्याच्यानंतर पुन्हा मागच्या जी हाय लेवल असते, मागची जी उच्च पातळी असते त्या हाय लेवलपेक्षा वरती जाते आणखी, याला म्हणायचं कंटिन्युएशन, म्हणजे trend कंटिन्युएशन, म्हणजेच तो trend जो आहे तो कंटिन्यू झाला आहे. म्हणजे सुरुवातीला त्या स्टॉकमध्ये अप trend चालू होता, काही कालावधी त्या स्टॉकने विश्रांती घेतली. ज्या गुंतवणूकदारांना प्रॉफिट बुक करायचा असेल अप trend झाल्यानंतर ते प्रॉफिट बुक करतात आणि काही नवीन गुंतवणूकदार त्या लेवलला बाय करू लागतात. अशा पद्धतीने तो अप trend पुन्हा कंटिन्यू होतो. अशा पद्धतीने तो अप trend कंटिन्यू झाला म्हणजेच पुन्हा सुरू झाला, याला म्हणतात trend कंटिन्युएशन. असंच एखाद्या स्टॉकची किंमत जर कधी खाली खाली जात असेल काही कालावधीसाठी तो स्टॉक एका ठराविक रेंजमध्ये ट्रेड करतो आणि पुन्हा खाली जायला सुरुवात करतो, याला म्हणायचं डाऊन trend कंटिन्युएशन. सुरुवातीचा आपण जो बघितला तो झाला अप trend कंटिन्युएशन आणि नंतर जो बघितला तो डाऊन trend कंटिन्युएशन.
या ठिकाणी चार्टमध्ये दिसत आहे तुम्हाला, या ठिकाणी स्टॉकमध्ये रिव्हर्सल आलेला आहे. रिव्हर्सलनंतर हा स्टॉक पूर्ण वर गेलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक लेव्हल त्या स्टॉकने बनवलेली आहे. त्याच्यानंतर तो स्टॉक काही कालावधीसाठी साईडवेज ट्रेंडमध्ये राहिला, खूप जास्त खाली गेलेला नाही आहे आणि खूप वरही गेलेलं नाही आहे. त्यानंतर या स्टॉकने ही एक रेंज होती ती ब्रेक केली आणि त्या ब्रेक केल्यानंतर तो स्टॉक परत वर गेलेला आहे. याला म्हणतात कंटिन्युएशन. तसंच ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये रिव्हर्सल आलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रिव्हियस लेवलच्या ठिकाणी आल्यानंतर स्टॉक खाली पडलेला आहे. त्यानंतर हा खाली पडत असताना या ठिकाणावरून रिव्हर्सल आलेला आहे. या स्टॉकमध्ये या ठिकाणी अपट्रेंड सुरू आहे, अपट्रेंड सुरू आहे. अपट्रेंडनंतर काही कालावधीसाठी स्टॉक कन्सॉलिडेट झाला. कन्सॉलिडेशननंतर पुन्हा त्याने अपट्रेंड हा कंटिन्यू केला, म्हणून याला म्हणायचं कंटिन्युएशन. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर रेजिस्टन्स घेतला, पुन्हा एकदा तो थोडासा खाली आला, त्यानंतर पुन्हा या लेवलला आल्यानंतर रेजिस्टन्स घेतला, या ठिकाणी एम पॅटर्न फॉर्म झाला आणि त्यानंतर स्टॉक खाली गेलेला आहे. याला म्हणतात रिव्हर्सल. या ठिकाणी स्टॉक हा वरच्या बाजूने जातोय, वर जातोय, अपट्रेंडमध्ये आहे. अपट्रेंडनंतर याने कन्सॉलिडेशन केलेलं आहे, थोडासा खाली आलेला आहे, विश्रांती घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेने गेलेला आहे. या ठिकाणी तसं झालेलं आहे, याला म्हणता येईल कंटिन्युएशन. आणि त्यानंतर आता ह्या ठिकाणी स्टॉक जो आहे तो रेजिस्टन्स घेताना दिसतोय. कदाचित या ठिकाणावरून स्टॉक खाली जाऊ शकतो किंवा पुन्हा वर जाऊ शकतो. जर पुन्हा वर गेला तर आपण ह्या ठिकाणी कंटिन्युएशन म्हणू शकतो किंवा ह्या ठिकाणाहून परत तो खाली गेला तर त्याला आपण म्हणू शकतो रिव्हर्सल झालं आहे.
आणखी पुन्हा एक उदाहरण बघूयात आपण. या ठिकाणी स्टॉक हा डाऊन ट्रेंडमध्ये आहे. डाऊन ट्रेंडमध्ये या ठिकाणी या लेवलला त्यांनी वर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु खूप जास्त वर जाऊ शकला नाही. त्यानंतर पुन्हा त्यांनी खाली ब्रेक केलं आणि आपला डाऊन trend कंटिन्यू केला, म्हणजे खाली जाण्याचा जो trend आहे तो कंटिन्यू केला. या ठिकाणी परत तसंच झालेलं आहे. या ठिकाणी कन्सॉलिडेशन झालं आणि त्यानंतर डाऊन trend कंटिन्यू झालेला आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी दोन वेळेस सपोर्ट घेतला, सपोर्ट लेव्हल तयार केली आणि सपोर्ट लेव्हल तयार केल्यानंतर या स्टॉकने वरच्या बाजूला trend जो आहे तो रिव्हर्स केला आणि आता trend जो आहे तो रिव्हर्सल होऊन आता स्टॉक अप ट्रेंडमध्ये सुरू झालेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा ह्या ठिकाणी एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे, डबल बॉटम पॅटर्न तयार झालेला आहे, त्याला ब्रेक केलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकने रिव्हर्सल सुरू केलेला आहे. या ठिकाणी स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहे, अप trend सुरू झालेला आहे. त्याच्यानंतर स्टॉकने खूप दिवसांसाठी कन्सॉलिडेशन केलं आणि ह्या कन्सॉलिडेशनच्या ब्रेकनंतर स्टॉक पुन्हा वर गेलेला आहे. याला आपण म्हणू शकतो कंटिन्युएशन. कंटिन्युएशन नंतर पुन्हा थोडंसं कन्सॉलिडेशन झालं, कन्सॉलिडेशन नंतर पुन्हा स्टॉक वरच्या बाजूला जातोय, याला म्हणायचं कंटिन्युएशन. हे झालं कंटिन्युएशनचे उदाहरण. आता या ठिकाणी स्टॉक अपट्रेंड सुरू झालेला आहे, इथं रिव्हर्सल आलं आणि त्यानंतर अपट्रेंड सुरू झालेला आहे. अपट्रेंड नंतर या ठिकाणी कंटिन्युएशन झालेलं आहे, कंटिन्युएशन नंतर हा स्टॉक परत वर गेलेला आहे, म्हणजे कंटिन्युएशन झालेलं आहे. त्यानंतर स्टॉकने या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे, या ठिकाणी पुन्हा एकदा रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक खालच्या बाजूला गेलेला आहे. एक जर आपण शॉर्ट टाईम फ्रेममध्ये जर बघितलं तर ह्याला आपण रिव्हर्सल म्हणू शकतो, परंतु जर मोठ्या टाईम फ्रेममध्ये जर कधी बघितलं तर हे सुद्धा कन्सॉलिडेशन आहे आणि त्याच्यानंतर हे कंटिन्युएशन सुरू झालेलं आहे स्टॉकमध्ये. हा अपट्रेंड जो आहे तो ह्या एवढ्या कन्सॉलिडेशन नंतर पुन्हा अपट्रेंड सुरू झालेला आहे, म्हणजे कंटिन्युएशन आपल्याला याच्यामध्ये म्हणता येईल. परंतु शॉर्ट टर्म छोट्या टाईम फ्रेममध्ये जर कधी आपण बघितलं तर हे झालं रिव्हर्सल. अशा पद्धतीने या चार्टमध्ये कंटिन्युएशन आणि रिव्हर्सल असे दोन्ही प्रकार घडलेले आहेत. या ठिकाणी एम पॅटर्न बनलेला आहे आणि एम पॅटर्नच्या नंतर ब्रेकआउट खालच्या बाजूला दिलेला आहे, त्याच्यामुळे याला रिव्हर्सलही म्हणता येईल. आणि त्याच्यानंतर मोठ्या टाईम फ्रेमनुसार हा अप ट्रेंडमध्ये परत कंटिन्यू झालेला म्हणून कंटिन्युएशनसुद्धा म्हणता येईल. या ठिकाणी काय झालेलं आहे, अपट्रेंड सुरू आहे, अपट्रेंड सुरू आहे, अपट्रेंड नंतर एक मोठं कन्सॉलिडेशन झालेलं आहे. या ठिकाणी आपण याला छोट्या टाईम फ्रेममध्ये रिव्हर्सलसुद्धा म्हणू शकतो. रिव्हर्सल नंतर हा स्टॉक बऱ्यापैकी खाली आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणी रेंज तयार केलेली आहे. आणि मोठ्या टाईम फ्रेमचा विचार केला तर हा जो ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे हा कन्सॉलिडेशन पॅटर्न आहे आणि त्या कन्सॉलिडेशन पॅटर्नला ब्रेकआउट केलेला आहे या ठिकाणी आणि त्याच्यानंतर कंटिन्युएशन जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता याच्यानंतर हा स्टॉक वरच्या बाजूला जाऊ शकतो आणखी, किंवा जर समजा मार्केट निगेटिव्ह असेल तर हा स्टॉक परत या रेंजला सुद्धा येऊ शकतो आणि ह्या ठिकाणी हा एक टॉप आणि हा एक टॉप मिळून डबल टॉप तयार करून हा स्टॉक रिव्हर्सलसुद्धा दाखवू शकतो. आता सध्या मोठ्या टाईम फ्रेमचा विचार केला तर आपल्याला या चार्टमध्ये कंटिन्युएशन पॅटर्न जो आहे तो दिसतोय. या चार्टमध्ये सुद्धा अप trend आहे. अप trend नंतर या ठिकाणी कन्सॉलिडेशन झालं, या लेवलला कन्सॉलिडेशन झालं आणि ही लेवल ब्रेक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा कंटिन्युएशन झालं आणि स्टॉक जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने वरच्या बाजूला जातोय. ज्या वेळेला स्टॉक या ठिकाणची लेवल, ही जी लेवल आहे ही ब्रेक करतो त्यावेळेला आपण मानू शकतो की हा स्टॉक जो आहे तो कंटिन्यू झालेला आहे. बऱ्याचदा काय होतं, या स्टॉक या रेंजला येऊन स्टॉक जो आहे तो रिव्हर्स होतो आणि एम पॅटर्न बनवतो किंवा डबल टॉप तयार करतो आणि खाली येऊ शकतो. आता आपल्याला या ठिकाणी कन्फर्मेशन मिळालेलं आहे की तो वरती जातोय, म्हणजे याच्यामध्ये कंटिन्युएशन आलेलं आहे. आता बऱ्याचशा स्टॉकमध्ये या ठिकाणी रिव्हर्सल येऊन स्टॉक जो आहे तो खालीसुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे दोन्ही शक्यता ज्या आहेत त्या आपण आपल्या मनामध्ये ठेवल्या पाहिजे आणि त्यानुसार आपण ट्रेड घेतला पाहिजे. पुन्हा या ठिकाणी एक चार्ट आहे, त्यामध्ये हे खालच्या ठिकाणावरून पाहिलं तर हा अप trend सुरू झालेला आहे, कारण की त्यांनी हा प्रिव्हियस हाय या ठिकाणी ब्रेक केलेला आहे. त्याच्यानंतर तो वरच्या बाजूला जाण्यासाठी तयार झालेला आहे आणि वरती जातोय सतत. तर या ठिकाणी छोटे छोटे कन्सॉलिडेशन आहेत आणि त्याच्यानंतर अप trend सुरू होतोय. म्हणजे ह्या ठिकाणी कंटिन्युएशन आपल्याला दिसतंय, या ठिकाणी कंटिन्युएशन दिसतंय आणि या ठिकाणी जर बघितलं हा एक टॉप, हा दुसरा टॉप या ठिकाणी आणि यानंतर या इथं रिव्हर्सल आलेलं आहे. हे छोट्या टाईम फ्रेममध्ये आपण रिव्हर्सल बघू शकतो, परंतु एक आता मोठ्या टाईम फ्रेममध्ये आपण बघितलं तर हा कन्सॉलिडेशन झालेला आहे. कन्सॉलिडेशन नंतर ब्रेक आहे. ही हाय पातळी जी आहे, उच्च पातळी जी आहे ती इथं ठिकाणी ब्रेक झालेली आहे आणि त्याच्यानंतर हा स्टॉक कंटिन्युएशनमध्ये आता आहे. आता कंटिन्युएशन पॅटर्नच हा तयार झालेला आहे आणि आता हा स्टॉक वरती जातोय. या ठिकाणी आणखी एक उदाहरण आहे, खालच्या लेव्हलपासून अप trend सुरू झालेला आहे. या छोटे छोटे कन्सॉलिडेशन आणि कंटिन्युएशन पॅटर्न्स इथं तयार झालेले आहेत. इथं कंटिन्युएशन पॅटर्न तयार झालेला आहे. या ठिकाणी रिव्हर्सल पॅटर्न सारखं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे आणि स्टॉकमध्ये रिव्हर्सल आलेलं आहे आणि बऱ्यापैकी स्टॉक जो आहे तो खालच्या बाजूला आलेला आहे. एक छोट्या टाईम फ्रेममध्ये जर कधी बघितला तर ही वीकलीची टाईम फ्रेम आहे. जर आपण डेली टाईम फ्रेममध्ये जर कधी बघितलं तर हा आपल्याला रिव्हर्सल पॅटर्न आहे, डबल टॉप एम पॅटर्न आपल्याला दिसतो ह्या ठिकाणी आणि हा बऱ्यापैकी खाली आलेला आहे. आता मोठी टाईम फ्रेम आपण बघतोय, वीकली टाईम फ्रेम आहे, त्याच्यामुळे हा एक अपट्रेंड आहे, हे कन्सॉलिडेशन आहे आणि हे कन्सॉलिडेशनचं ब्रेकआउट आहे आणि आता हा स्टॉक वरच्या बाजूला जातोय. तर हे कंटिन्युएशन पॅटर्न आपण याला म्हणू शकतो. या ठिकाणी काही आपण आता रिव्हर्सलची उदाहरणं बघू.
या ठिकाणी हा कंटिन्यूस वरच्या बाजूला जातोय. या ठिकाणी कंटिन्युएशन पॅटर्न बनलेले आहेत अपट्रेंडमध्ये असताना आणि ह्या अपट्रेंड नंतर या ठिकाणी स्टॉकने रेजिस्टन्स घेतलेला आहे. रेजिस्टन्स नंतर स्टॉक खालच्या बाजूला जायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी रिव्हर्सल आलेला आहे. या ठिकाणी कॅन्डलस्टिक पॅटर्न बनलेला आहे, बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी खाली रिव्हर्सल आलेला आहे. या ठिकाणी पण आपण बघू शकतो स्टॉक जो आहे तो अपट्रेंडमध्ये आहे, अपट्रेंड झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी डबल टॉप फॉर्म झालेला आहे. डबल टॉप नंतर या ठिकाणी खाली ब्रेक झालेला आहे आणि डाऊन trend सुरू झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा रिव्हर्सल आलेलं आहे.
रिवर्सल आणि कंटिन्युएशन याचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे ते आपण थोडक्यात बघूयात. एखाद्या स्टॉकमध्ये स्टॉकची किंमत जर वर जात असेल तर त्या स्टॉकमध्ये प्रॉफिट केव्हा बुक करायला पाहिजे, कुठला पॅटर्न बनल्यानंतर त्या चार्टमध्ये रिव्हर्सल येऊ शकतो हे आपल्याला समजणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण रिव्हर्सलचा अभ्यास करायला पाहिजे. तसंच स्टॉकमध्ये प्रॉफिटमध्ये असताना स्टॉकमधून प्रॉफिट बुक करून निघायला पाहिजे की स्टॉक आणखी वर जाऊ शकतो, जाण्याची वाट बघायची म्हणजे अजून जास्त चांगलं प्रॉफिट होईल, हे समजण्यासाठी आपल्याला कंटिन्युएशन पॅटर्न समजणं पण अत्यंत महत्त्वाचं आहे. रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन याचा अभ्यास पक्का झाला तर आपल्याला ट्रेडमध्ये जो trend सुरू असतो त्या ट्रेंडमध्ये जास्तीत जास्त कालावधीपर्यंत राहून जास्तीत जास्त प्रॉफिट घेता येऊ शकतं. तसंच trend रिव्हर्सलची लक्षणं चार्टवर दिसत असली तर आपल्याला त्याच्या विरुद्ध बाजूचा ट्रेडसुद्धा म्हणजे नवीन ट्रेड, ऑपोजिट साईडचा नवीन ट्रेडसुद्धा आपण घेऊ शकतो. किंवा एखादा स्टॉक वर जात असताना जर आपण त्याला बाय केला नसेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला नवीन एंट्री घ्यायची असेल तर ती कुठे घ्यायला पाहिजे हे समजण्यासाठी आपल्याला कंटिन्युएशन पॅटर्न उपयोगी पडतो. तर ही झाली trend reversal आणि trend कंटिन्युएशनबद्दलची अगदी मूलभूत माहिती. याच्यामध्ये डीपमध्ये अभ्यास करता येऊ शकतो. आपल्याला जर यासंबंधी ॲडव्हान्स लेवलचा व्हिडिओ हवा असेल तर कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओखाली कॉमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आणखी कुठल्या विषयावर असाच बेसिक व्हिडिओ हवा आहे त्याबद्दल कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. शिकत राहा मायबोली मराठीतून share market Marathi. धन्यवाद.